नमस्कार. Kolhapur Loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे shahu maharaj विरुद्ध शिवसेनेचे विद्यमान खासदार sanjay mandlik, तर हातकणंगले मतदारसंघातून शिवसेनेचे विद्यमान खासदार धैर्यशील माने विरुद्ध स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांची लढत निश्चित झाली आहे. शेट्टी स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असून mahavikas aghadi तेथे आपला उमेदवार देणार नसल्याचे समजते. ही जागा mahavikas aghadi अंतर्गत शिवसेना ठाकरे गटाच्या कोट्यात आहे. shahu maharaj यांची उमेदवारी गेल्या महिन्यातच निश्चित करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांसह दोन्ही आमदार अजित पवार यांच्याबरोबर गेले. त्यामुळे व्ही बी पाटील यांच्याकडे जिल्ह्याचे अध्यक्षपद देऊन शरद पवार यांनी जिल्ह्याची सूत्रे हलवली. मूळ शिवसेनेतून निवडून आलेले sanjay mandlik शिवसेनेतील फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेल्याने महाविकास आघाडीकडून मातब्बर उमेदवाराचा शोध सुरू होता. shahu maharaj यांच्या नावावर एकमत दाखवल्याने त्यांचेच नाव आघाडीवर राहिले आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्याला मान्यता दिली. आता shahu maharaj काँग्रेसचे चिन्ह घेणार असल्याचे समजते. तथापि याबाबत shahu maharaj यांनी स्वतः कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.